जिल्हा वार्तापत्राच्या कार्यक्रमांतर्गत आता अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकूयात.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देवळाली प्रवरा नगर परिषदेला स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस पुरस्कारानं गौरवण्यात आलं. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला दाखवला हिरवा झेंडा. अहिल्यानगर जिल्ह्यात गणेशोत्सव भक्तिभावात साजरा. एक गाव एक गणपती संकल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील दोन कृषी यंत्रांना भारत सरकारकडून पेटंट मंजूर. यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. स्वच्छतेच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल देवळाली प्रवरा नगर परिषदेला राष्ट्रीय पातळीवरील स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस सुपर लीग पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. सन दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नगर परिषदेकडून करण्यात आलेल्या स्वच्छता कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीत विज्ञान भवन इथे झालेल्या पुरस्कार वितरण समारंभात नगर परिषदेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील आणि आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ यांनी हा पुरस्कार स्वीकारला. एखाद्या व्यक्तीनं आपल्या गावाच्या विकासासाठी स्वतःच्या पैशातून पुढाकार घेणं दुर्मिळ असतं. मात्र निमगाव वाघा येथील सॉफ्टवेअर कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांनी हा दुर्मिळ प्रकार साकारत गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला स्वखर्चातून नवीन इमारत उभारून दिली. सुमारे सात कोटी रुपये खर्च करून त्यांनी ही आधुनिक आणि भव्य शाळा बांधली आहे. या इमारतीचं उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि सेवानिवृत्त सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते झालं. यावेळी पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात घरगुती आणि सार्वजनिक गणपतींचं वाजत गाजत आगमन झालं. दोनशे पंचवीस ठिकाणी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवण्यात आली. हिवरे बाजार इथे मागील तीस वर्षांपासून हा उपक्रम सुरू असून यंदा ऑपरेशन सिंदूर या विषयावर देखावा साकारण्यात आला. शहरातील श्री विशाल गणेश मंदिरात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते गणरायाची प्राणप्रतिष्ठा पार पडली. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, उपाध्यक्ष पंडित खरपुडे, महंत संगमनाथ महाराज यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहिल्यानगर रेल्वे स्थानकावरून नागपूरवरून सुटलेल्या नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, खासदार निलेश लंके आणि रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, खासदार निलेश लंके आणि रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी बोलताना सभापती राम शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात रेल्वेचं जाळं वाढत आहे. अहिल्यानगर आणि पुणे यांना जोडणारा आणि जलद गतीनं पुणे इथे पोहोचण्यासाठी या रेल्वे मार्गाचा नागरिकांना लाभ होणार असल्याचं सांगितलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथे भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली अंतर्गत कार्यरत असलेल्या अखिल भारतीय समन्वित कृषी अवजारं आणि यंत्र संशोधन प्रकल्पामार्फत विकसित करण्यात आलेल्या दोन कृषी यंत्रांना भारत सरकारच्या पेटंट कार्यालयाकडून पेटंट मंजूर करण्यात आलं आहे. विद्युत मोटारवर चालणारं भुईमुग शेंग तोडणी यंत्र आणि ट्रॅक्टर चलित फळबाग तण कापणी यंत्र ही दोन्ही यंत्र संशोधित करण्यात आली असून त्यांचं संशोधन प्रकल्पाचे प्रमुख doctor Tulsidas Bastewad, doctor Ravikiran Rathod, doctor Sanjay Bhangare आणि इंजिनियर गोविंद काळे यांनी केलं. या यंत्रांच्या पेटंट प्रमाणपत्रावर या सर्वांची नावं नमूद करण्यात आली आहेत. या यशामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख आणि संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांचं मार्गदर्शन लाभलं. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.